Shri swami samarth. आजच्या माहितीचे नाव आहे श्रींचा जन्मकाळ. Shri swami samarth maharaj कुठून आले, त्यांचे वय काय होते यासंबंधी आजची माहिती आहे. श्री Swami maharaj हे प्रथम मंगळवेढ्यास शके सतराशे साठचे सुमारास आले. ते तेथे कुठून आले याचबद्दल खात्रीलायक माहिती मिळत नाही. तथापि त्यांचे भक्तजनांनी होईल ती खटपट करून माहिती मिळवली. ती अशी: उत्तर हिंदुस्थानात श्री भागीरथीचे उत्तरेस मोठे अरण्य आहे. तेथे योगी लोक तपश्चर्या करीत असतात. त्या वनात एका वारुळात Swami maharaj तपश्चर्या करीत असता एक लाकूडतोड्या लाकडे तोडीत तोडीत महाराजांचे वारुळाजवळ आला. त्याने कुऱ्हाडीचे घाव वारुळावर केले. ते महाराजांचे मांडीस लागले. ते पुढे त्यांचे मांडीवर दिसत असत. लाकूडतोड्याने एका अर्थी जगावर उपकारच केले. तेथून महाराज निघाले ते काशी क्षेत्री जाऊन पूर्वदेशी प्रकट झाले. पुढे महाराज गंगासंगमी जाऊन काही दिवस राहिले. नंतर यतिराज देवलग्रामात जाऊन तेथे त्यांनी आपल्या पादुका स्थापन केल्या. ब्रह्महत्यादी पातके पादुकाचे दर्शनाने नाहीशी होतात असा त्या स्थानाचा महिमा आहे. नंतर महाराज मोगलाईत जाऊन राहिले. तेथे मठ स्थापन करून त्यास आंची झाघरी मिळवून शिष्याकडे मठ सोपवून दिला व महाराज पुढे चालते झाले. त्यावेळी महाराज चंचल भारती या नावाने प्रसिद्ध होते. महाराज अक्कलकोटास आल्यावर मोगलाईतील संस्थानापैकी काही बैरागी महाराजाकडे आले होते. त्या मठासंबंधी काही लडथड पडल्यामुळे मूळ संपादक जे Swami maharaj अथवा चंचल भारती त्यांची सही आणावी म्हणजे संस्थानाचे कामाचा निकाल करू असे सरकारचे म्हणणे होते. परंतु महाराजांनी त्यास सही दिली नाही. पुढे महाराज रामेश्वरास गेले. तेथून उडपी क्षेत्रात जाऊन पंढरपुरास आले. नंतर मंगळवेढे गावी महाराज प्रसिद्धीस आले. महाराजांचे वय चारशे ते पाचशे वर्षाचे होते असे लोक सांगतात, पण त्यांचे वयासंबंधी खात्रीलायक माहिती मिळालेली नाही. ते फार जुनाट पुरुष होते हे मात्र प्रत्येकजण कबूल करी. धन्यवाद. अशा प्रकारे काही भक्तांनी महाराजांची माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला आहे, पण आपल्यासारख्या सामान्य लोकांची पोच ती कुठेपर्यंत असणार? आपल्याला किती माहिती होऊ द्यायची हे सुद्धा Shri swami samarth महाराजांच्याच हाती आहे. असो, पण महाराज हे पूर्ण ब्रह्मांडाचे स्वामी आहेत हे तर आपल्याला माहीतच आहे. आपण फक्त महाराजांची रोज सेवा, नामस्मरण, प्रार्थना करूया. आपली रोजची सगळी कर्मे त्यांना अर्पण करूया.
महाराजच बघून घेतील त्यांचे काय करायचे ते. धन्यवाद. Shri swami samarth. आजची ही महाराजांची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि असेच महाराजांची माहिती, आध्यात्मिक माहिती, लीला, अनुभव ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.